पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथे आज मोठ्या उत्साहात भक्तिमय व जल्लोषपूर्ण वातावरणात ओम गणेश मित्र मंडळ विजय गल्ली, शिवप्रेमी ग्रुप भैरवनाथ चौक, जय शिवराय तरुण मंडळ मातंग वसाहत, सिद्धिविनायक तरुण मंडळ गहिनीनाथ चौक आदी मंडळाची व घरगुती गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आपल्या लाडक्या देवताच्या आगमनाने भक्तगण सुखावून गेला होता. अगरबत्तीचा सुवास, मृदुंग, टाळांचा खणखणाट, लेझिम व भजनी गीताच्या वातावरणात चंद्रेगाव गजबजून गेले होते. आज लाडक्या गणरायाचे उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. आज सकाळपासूनच घरी वाजत गाजत व फटाक्यांच्या आतिषबाजीत गणेश मूर्ती नेण्यात आल्या. गावातील सर्व मंडळांनी गावच्या वेशीवरून सजवलेल्या ट्रॅक्टरवरून मूर्ती आणून प्रतिष्ठापना केली. तसेच अजित दिनकर पाटील यांनी गणेश भक्तांना दहाव्या वर्षीही मोफत प्रसादाचे वाटप केले. कोल्हापूरहून Darpan News साठी अनिल पाटील.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिक माळेला रेशमी मावशार दोरा ग. या चिक माळेला रेशमी मावशार दोरा ग. माऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशा चिक माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग, अशी तीस तोड्याची माळ गणपतीला घातली ग. तीस तोड्याची माळ गणपतीला घातली ग.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. मोऱ्या गणपतीला खोलून माण शोभली ग. मोऱ्या गणपतीला खोलून माण शोभली ग. अशी चिकमाळ पाहुणे गणपती किती हसला ग. चिकमाळ पाहुणे गणपती किती हसला ग.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. नाही नवस सायास केले, कधी यात्रेला नाही गेले. नाही नवस सायास केले, कधी यात्रेला नाही गेले. परिमनात मी पूजियेले, परिमनात मी पूजियेले. तुझ्या भक्तीने आता सुखाने, तुझ्या भक्तीने आता सुखाने भरले घर अंगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास. मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास, आता अंतरी उरली आस, आता अंतरी उरली आस. माझ्या कपाळी अखंड राहो, माझ्या कपाळी अखंड राहो सौभाग्य चांदण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे.
हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे.
गणपती राया पडते मी पाया रे. आता मागण मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. आता मागण मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. सुख लाभल माझ्या जीवाला, सुख लाभल माझ्या जीवाला. गुणी भरतार माझी लेकर, गुणी भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे. हेच माझं मागण रे देवा, हेच माझं मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे.
हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे.
गणपती राया पडते मी पाया, गणपती राया रे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.